नमस्कार, जाणून घेऊयात राज्यातील टॉप 10 बिग ब्रेकिंग न्यूज राजकारणाच्या, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठ्या, सर्वात पहिल्या बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी घेऊन आलो आहे. पहिली महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे कर्जमाफी संदर्भात. तर राज्यात जे आहे शेतकऱ्यांना आशा लागून राहिलेली आहे की लवकरात लवकर कर्जमाफी झाली पाहिजे आणि मोठ्या फार प्रमाणात जे आहे शेतकऱ्यांचं साकडं सरकारकडे आहे, त्यांनी कर्जमाफी केली पाहिजे. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात जे आहे यावेळेस संधी दिलेली आहे सरकारला, तर सरकारने लवकरात लवकर कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांच्या मनात भावना आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील अपडेट एक समोर येत आहे. पुढच्या 40 दिवसामध्ये जे आहे PM किसान सन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता शेतकरी मित्रांच्या बँक खात्यावर डायरेक्ट DBT ट्रान्सफरद्वारे जे आहे रक्कम जमा केली जाणार आहे. अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग ताजी न्यूज या ठिकाणी आलेली आहे. म्हणजेच PM किसान सन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता जो आहे शेतकऱ्यांना या ठिकाणी तातडीने त्यांच्या बँक खात्यावर पुढच्या काही दिवसामध्ये नक्कीच या ठिकाणी जमा केला जाण्याची शक्यता आहे. यानंतर पुढची महत्त्वाची बातमी जर बघितली तर राज्यामध्ये जे आहे फडणवीस यांचा शपथविधी झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये जे या ठिकाणी आता सरकार आणि मंत्रिमंडळ काम करणार असल्याची चर्चा आहे. अजित पवार यांनी सांगितलेलं होतं की त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी सांगितलेलं होतं की आमचं सरकार पुन्हा आलंच तर आम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये बँक खात्यावर डायरेक्ट DBTने ट्रान्सफर करू असं त्यांनी सांगितलेलं होतं. मात्र आता बघूयात पुढं काय होतं इथे, काय निर्णय होतो ते बघूयात. त्याआधी जर बघितलं तर जे आता विरोधक सवाल करत आहेत की हे पैसे कधी मिळणार, किती तारखेपर्यंत मिळणार, तर बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आलेली आहे. नंतर पुढची महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये जर बघितलं तर जे मोठ्या फार प्रमाणात अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. विविध जिल्ह्यांमध्ये जे हलका ते मध्यम तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे. एक दोन भागामध्ये पाऊससुद्धा झालेला आहे. छत्रपती संभाजीनगर, नगर, बीडसह बहुतांश भागामध्ये जे आहे काही भागात जोरदार तर काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाच्या सरी या ठिकाणी बरसलेल्या आहेत. पुढची बिग ब्रेकिंग न्यूज, महत्त्वाची बातमी, ठळक बातम्या, ताज्या बातम्या. पुढची महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज आहे ती म्हणजे राज्यामध्ये जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे काही ठिकाणी पाणी टंचाई भासत आहे आणि त्यासाठी उपाययोजना करण्यासाठी सरकारने या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची बातमी जर बघितली तर राजकारणातील ही बिग ब्रेकिंग न्यूज आहे. या ठिकाणी जर बघितलं तर विधानसभा अध्यक्षपदी पुन्हा एकदा राहुल नार्वेकर हे विराजमान होणार की काय अशी चर्चा सुरू आहे आणि असं सांगितलं जात आहे की फॉर्म भरण्यासाठी त्यांनाच BJP जे पुन्हा एकदा संधी देणार असल्याची चर्चा आहे. विधान परिषदेसाठी अजूनही कोणाच्या नावाची चर्चा या ठिकाणी नाही. आता बघूयात पुढच्या काही दिवसामध्ये काय निर्णय होतो ते. शेतकऱ्यांसाठी पुढची बिग ब्रेकिंग न्यूज आहे. तुरीचे बाजारभाव जर बघितलं तर जे राज्यामध्ये तुरीचे बाजारभाव 7, 8, 9 हजारपर्यंत आहे. मात्र आता तूर निघायला सुरुवात झालेली नाही.
तूर निघायला जवळपास एक महिनाभराचा टाईम आहे. काही ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मात्र आता एका महिन्यामध्ये बाजारभाव असेच राहिले पाहिजे, जास्तच राहिले पाहिजे, तरच शेतकरी मित्रांना परवडेल. असं नको व्हायला की बाजारभाव जे आहे एका महिन्यानंतर 4-5 हजार होईल, तर शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी होतं. त्यामुळे सरकारने जे आहे बाजारभाव कॉन्स्टंट ठेवण्यासाठी प्रयत्न करावा. कमीत कमी तुरीला 7, 8, 9, 10 हजारपर्यंत बाजारभाव मिळालाच पाहिजे. नंतर पुढची बिग ब्रेकिंग महत्त्वाची बातमी कांदा बाजारभाव संदर्भात आहे. राज्यात जर बघितलं तर जे आहे कांद्याचे मार्केट सध्या आपल्याला चांगले पाहायला मिळत आहे. अजित पवार यांनी मागच्या सभेमध्ये सांगितलेलं होतं की कांद्यामुळे आमचं मोठ्या फार प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यामुळे आम्ही कांद्याला आता लाईटली घेणार नाही आणि कांद्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे आम्ही निर्यात बंदी तर करणार नाहीच. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आम्ही मोठ्या प्रमाणात जे आहे कांद्यासंदर्भात चांगले निर्णय घेऊ असं ते म्हटले.